आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
की मलाही न्याय मिळावा. माझ्या मुलीवर बी अन्याय केलेला आहे. माझ्या मुलीला दिवसभर त्यांनी शाळेच्या बाहेर ठेवलेलं आहे आणि तिलाही कॅबिनमध्ये बोलून तिला बॅड टच करत होते. आणि आज मला ते एवढ्या आज माझ्या ह्या प्रकरण चालू होतं आणि या 2-3 दिवसामध्ये माझ्या मुलीने माझ्या बायकोला सांगितलं आणि बायकोने मला सांगितलं की आपल्या मुलीलाही अशा गालाला हात लावायचा, खांद्यावर हात टाकायचा, तुझ्या वडिलाला माझी माफी माग म्हणायचा, अशा विषय झालेला होता. माझी मागणी हीच आहे की जसा त्या एक मुलीवर अन्याय अत्याचार झाला, असाच अन्याय अत्याचार 2 वर्षापूर्वी या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे संचालक Vijay Pawar यांनी माझ्या मुलीवरही असाच अन्याय अत्याचार केलेला आहे. आणि आज अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक साहेबांच्या हिमतीमुळं, त्यांच्या या पत्रामुळं आज माझ्यामध्ये बी हिंमत आली. हे 2 वर्षापासून यांची तक्रार मी जिल्हाध्यक्ष अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे केलेली होती, परंतु मला आता आजपर्यंत त्यांचा न्याय मिळाला नाही. परंतु आज मी हिंमत करून आज त्यांना तक्रार केलेली आहे. याच्यापूर्वी मी तक्रार केली होती, परंतु माझ्या या तक्रारीवर कुणी आजपर्यंत कुणी बोललं नव्हतं आणि कदाचित मीही बोललो नसतो, परंतु मला 2-3 दिवसापूर्वी हा विषय कळला म्हणून मला राहवलं नाही, म्हणून मी आज मीडियासमोर आलेलो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.